खरं तर अनऑफिशियली वार्तालाप करण्याचा आधी विचार होता, पण त्यानंतर आपल्या सगळ्यांचा हा एक निरोप मिळाला की तुम्हाला सगळ्यांना बोलायचं आहे. लोकसभेची निवडणूक समोर येते. लोकसभेची निवडणूक समोर येत असताना बिगुल वाजलेल्या आचारसंहिता सुरू आहे. अजून समोरच्या उमेदवाराची घोषणा झाली नसली तरी सुद्धा साधारण अंदाज हा सगळ्यांना आहे. कालच मी त्यांना चौथ्या पक्षप्रवेशाच्या शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत. पण मुळात ही जी लोकसभेची निवडणूक होते, ही लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काही गोष्टींवर प्रकाश टाकणं हे खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात सुरुवातीला मी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा मनापासून आभार मानेन दोन गोष्टींसाठी, की 2014 मध्ये जे काही सत्तांतर झालं होतं, हे 2014 मधलं सत्तांतर हे काही महत्वाच्या मुद्द्यांवर झालं होतं. जंतर मंतरमध्ये अण्णा हजारेंचं आंदोलन सुरू होतं आणि त्यानंतर एक साधारणतः एक मतप्रवाह हा संपूर्ण देशात होता. भ्रष्टाचार हा आपल्यापैकी कुणालाही आवडत नाही आणि त्याच्या विरोधात एक लाट ही संपूर्ण देशात होती. आणि त्यावेळी ना खाऊंगा ना खाने दूंगा अशी घोषणा करून जे सत्तेवर आले होते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.